क्रीडा व युवक कल्याण सेवा संचालनालय, महाराष्ट्र शासन आणि रायगड जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, पंचायत समिती कर्जत यांच्या संयुक्त विद्यमानाने गेल्या काही दिवसापासून कर्जत तालुकास्तरीय विविध स्पर्धांचे आयोजन कर्जत तालुक्यात करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये माथेरानसारख्या दुर्गम भागातून प्राचार्य शांताराम यशवंत गवाणकर विद्यामंदिर माथेरान ही शाळा देखील यावर्षी स्पर्धेत सहभागी झाली होती. पहिल्याच प्रयत्नात विद्यार्थ्यांना मिळालेले घवघवीत यश पाहता विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवणारे ठरत आहे. या शाळेतील 17 वर्ष वयोगटाखालील मुलींच्या रिले रेस स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकून शाळेचे नाव कर्जत तालुक्यात चमकवणाऱ्या जान्हवी पुरेबिया, अंकिता बर्गे, वैष्णवी सपकाळ, वैष्णवी चौधरी व समृद्धी आखाडे यांनी उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल माथेरानमध्ये या खेळाडू विद्यार्थिनींचे तसेच त्यांचे प्रशिक्षक सुनील शिंदे सर तसेच शिक्षक संगपाल वाटोरे यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
आज आम्ही प्राचार्य शांताराम यशवंत गवाणकर विद्या मंदिरमधून आमची रिले व रनिंगसाठी निवड झालेली. तर आम्ही माथेरान व्हॅली स्कूल यामध्ये गेलेलो. तिथं खूप विद्यार्थी आलेले. तर आम्ही कर्जत तालुक्यामध्ये रनिंग व रिलेसाठी आमची निवड झाली. पण रनिंगमध्ये आम्ही पहिला राऊंड जिंकलो व फायनलला आम्ही हरलो. पण आम्ही रिलेमध्ये सेकंड रँक काढला व आमचे वाटोरे सर व सुनील सर यांनी आम्हाला खूप प्रोत्साहन केले व गाववाल्यांनी आम्हाला प्रोत्साहन केले. त्यासाठी आम्ही आमच्याकडून खूप खूप धन्यवाद. आता आम्ही तालुका पातळीवर खेळतोय व आम्ही जिल्हा पातळीवर पण आता खेळणारच आहोत व आमच्या माथेरानचं नाव रोशन करायचे व आमचं आम्हाला स्वप्न पूर्ण करायचे.
क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र शासन आणि रायगड जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय तसंच पंचायत समिती शिक्षण विभाग यांच्या विद्यमाने सुरू असलेल्या कर्जत तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धांमध्ये यावर्षी आमच्या प्राचार्य शांताराम यशवंत गवाणकर विद्यामंदिरच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. माननीय श्री गवाणकर सर, सुनील शिंदे सर, मुख्याध्यापक श्री ढोले सर यांच्या सहकार्याने आम्ही यावर्षी शाळेच्या विद्यार्थ्यांना सहभागी केले. यामध्ये 19 वर्षाखालील विद्यार्थी आदित्य दरवडा आणि वैभव सकपाळ या दोन विद्यार्थ्यांची बुद्धिबळासाठी जिल्हा पातळीवरती निवड करण्यात आली. तसेच आमच्या शाळेच्या संघाला 17 वर्षाखालील रिले संघात जिल्हा स्तरावरती प्रतिनिधित्व करण्याची संधी यावर्षी उपलब्ध होते. तालुका स्तरावरती त्यांचा प्रथम क्रमांक आला. तसंच 17 वर्षाखालील मुलींचा सुद्धा तालुकास्तरीय द्वितीय क्रमांक आला.
Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.